नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे कुकरची आत्मकथा. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन करत आहे डॉक्टर सीमा अतुल पांडे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. भारत स्टील्समधील शोकेसमधल्या कुकरने मोठ्याने आळस दिला आणि आळस देता देता त्याचा धक्का लागला त्याच्या जवळच बसलेल्या बारक्या कढईच्या कानाला. कढई लगेच करवादली. काय हो कुकर मामा, जरा आवरता आळस द्या ना, माझ्या कानाला केवढा धक्का लागला. बरं बाई, तूच तेवढी धिटुकली राहिली होती मला शिकवणारी. एकाच जागेवर बसून बसून अंग अगदी अकळून गेलंय माझं. तुला काय कळणार मोठ्यांच्या व्यथा. तुझं बरं आहे, मालक जेव्हा फडकं मारतो रोज आपल्या अंगावरची धूळ झटकण्यासाठी, तेव्हा तू जागच्या जागेवर गोलगोल फिरून तरी घेतेस. पण माझं काय, मला तर बूड हलवायला सुद्धा जागा नाही आहे या जागेत. डावीकडे तू आहेस आणि उजवीकडे तर बघायलाच नको. काचेच्या नाजूक बाऊलबाई बसलेल्या आहेत, त्यांना जरा जरी धक्का लागला की तहलका होईल. बापरे, एक वाक्य मी म्हटलं त्यावर केवढं मोठं प्रवचन दिलं. हो कुकर मामा, कढई वैतागून म्हणाली. तेवढ्यात दुकानात एक पस्तीशीच्या दोन गृहिणी आल्या. बोला मॅडम, काय हवंय तुम्हाला? दुकानदार. मला एक कुकर दाखवा, 5 लिटरचा. त्यातील चष्माधारी गृहिणीने म्हटलं आणि तिचं हे वाक्य ऐकताच शोकेसमधल्या कुकरने कान टवकारले. आणि मला कढई दाखवा, दुसरी गृहिणी. तिने असं म्हणताच इकडे शोकेसमधल्या धिटुकल्या कढईने उगीच फुशारल्यासारखं केलं. अशी छोटी हवी आहे का, असं दुकानदाराने म्हणून शोकेसमधल्या त्या धिटुकल्या कढईचा कान धरून तिला त्या बाईसमोर ठेवली. तशी ती बाई म्हणाली, फार लहान नको आणि फार मोठी नको, मध्यम आकाराची दाखवा. असं तिने म्हणताच धिटुकल्या कढईचा चेहरा बघण्यासारखा झाला. तोपर्यंत चष्माधारी गृहिणीने तो कुकर सिलेक्ट केला होता. सुटलो बाबा एकदाचा, केव्हा मनमोकळेपणाने शिट्टी वाजवेल असं झालं होतं मला. कुकर नाव टाकून हवंय का? दुकानदार. हो, हे घ्या, मी माझं नाव लिहून दिलं, हेच कुकरवर टाका. चष्माधारी गृहिणी. एकदाचा तो नाव टाकण्याचा घरघर आवाज करण्याचा कार्यक्रम संपला आणि मी ऑफिशियली धर्माधिकारी झालो. कुकर. धर्माधिकारी मॅडमच्या पिशवीत जाण्याआधी मी दुकानातील सगळ्या भांड्यांना वाकून वाकून वाकुल्या दाखवल्या. त्या धिटुकल्या कढईला तर जरा जास्तच दाखवल्या. धर्माधिकारी मॅडमच्या स्कूटीवर मी ऐटीत बसून रस्त्यावरची रहदारी बघू लागलो. असंच इकडे तिकडे बघता बघता लोहा लोखंडवाला असं ओरडत एक गाडी चालली होती. ती बघून मला धक्काच बसला. त्या गाडीत माझेच जातभाई अत्यंत वाईट अवस्थेत बसले होते. कोणाचं हँडल तुटलं होतं तर कोणाला शिट्टीच नव्हती, कोणाचं झाकणच तुटलं होतं. काही खराब झालेले नॉनस्टिक जातीचे तवे एका कोपऱ्यात खितपत पडले होते. अनेक कढईंचे कान तुटले होते. जास्त वेळ मी बघू शकलो नाही. माझ्या छातीत धस्स झालं.
काय ही दुरावस्था, का झालं असेल असं? माझं तर असं होणार नाही ना? नको नको, तो विचारसुद्धा नको. लगेच मी मानवर करून माझ्या मालकिणीकडे पाहिलं. त्यांच्याकडे बघून मला नाही वाटत की माझी अशी अवस्था होईल म्हणून. फारच प्रेमळ दिसतात या. मी मानवर केल्यामुळे मालकिणीने, बाई कुकरचं झाकण झिरलं झालं की काय, असं म्हणून करकचून झाकण लावलं आणि पिशवीत मला कोंबलं. त्यामुळे नंतर घर येईपर्यंत मी बाहेर बघू शकलो नाही. घरी पोहोचताच, आणला का कुकर सुनबाई, असं म्हणत मालकिणीच्या सासूबाईंनी माझी मोहदिखाई केली. वा मस्त आहे, असं म्हणत वर माझी पाठ थोपटली. त्या दिवशी भरून पावलो की काय, काय प्रेमळ घरात पडलो मी, वा. सुनबाई, नवीन कुकरमध्ये काहीतरी गोड झालं पाहिजे बरं, छान गाजराचा शिरा कर, असं म्हणत सासूबाई आत्ताच तोंडात गाजराचा शिरा असल्यासारख्या तोंड हलवत गोड हसल्या. मालकिणीने उत्तम गाजराचा शिरा बनवला. सगळे माझं कौतुक करत गाजराचा शिरा फस्त करत होते. घरच्या सदस्यांनी पोटभर खाल्ल्याने माझं पोट आनंदाने आपोआपच भरून गेलं. दुसऱ्या दिवसापासून मी जोरात कामाला लागलो. वरण भात, छोले, मटकी, कडधान्ये भराभर खुशीने शीळ घालत शिजवून देऊ लागलो. मी नवीन असल्याने मालकीणबाई स्वतःच माझी स्वच्छता करायच्या, त्यामुळं मी फारच खुश होतो. इतर माझ्या कम्युनिटीमधले सदस्य तसे तवे, कढया, खलबत्ते माझ्यावर खूपच जळायचे. जळत बिचारे, मला काय, मी माझं काम चोख करत असे. असं चोख काम करता करता वर्ष कसं सरलं हे मला कळलंसुद्धा नाही. वयोमानानुसार मला नेमकी शिट्टी वाजवायच्या वेळेलाच घाम फुटू लागला. जीव घाबरा घुबरा होऊ लागला. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. अशा वेळेस मालकीणबाई त्यांच्या हाताने माझ्या दोन्ही हातांना हँडलला काही क्षण घट्ट धरून ठेवत असत. तेव्हा कुठे मला कॉन्फिडन्स येऊन मी शिट्टी वाजवू शके. पुढे पुढे मालकिणीचाही पेशन्स आटला. मी शिट्टी वाजवली नाही की त्या त्यांच्या मुलीला दे बरं एक दणका त्या कुकरला असं म्हटलेलं मी माझ्या कानाने ऐकलं. हे देवा, हे ऐकण्याआधी माझे कान का नाही फुटले. मला फार वाईट वाटलं. माझं मन अगदी बेचैन बेचैन होऊन गेलं. पुढे माझी तब्येत एवढी बिघडली की मालकिणीने गॅस्केट बदलो की वॉल बदलो, शिट्टी काही केल्या मला वाजवताच येईना. अखेर तो दुर्दैवी दिवस उजाडला. माझ्या मालकिणीने लोहा लोखंडवाल्याला बोलवले. मी मालकिणीला सांगून सांगून थकलो की नाही झाली शिट्टी तर काय होते, कमी फ्लेमवर जरा वेळ का लागेना, पण मी शिजवू शकतो अन्न. पण त्यांना पटतच नव्हतं. मी काय करणार? इसके ज़्यादा रुपये नहीं आएंगे मेम साहब. लोहा लोखंडवाला, अरे भाई जो होगा वो दो, नहीं तो फ्री में लेके जाओ, कुछ काम का नहीं. प्रेमळ मालकीणबाई चिडून म्हणाल्या. त्यांचा संवाद ऐकून मी हताशपणे एकदा मागे घराकडे कटाक्ष टाकला. माझे डोळे भरून आले. केवढं या घरासाठी, इथल्या माणसांसाठी केलं. मी स्वतःला या घराचा सदस्य समजू लागलो होतो, कारण त्यांनी माझ्यावर त्यांचं नाव टाकलं होतं म्हणून. पण अहो दुर्भाग्यम, गरज संपली की महत्त्व संपते, हाच या माणसांचा नियम आहे. मी निमूटपणे लोहा लोखंडवाल्याच्या घरात गाडीत बसलो आणि चलो भाई, तेरी दुनिया से होके मजबूर चला असं गाणं वगैरे म्हणून त्याला चलायला सांगितलं. आणि बाजूला बघितलं तर अवाकच झालो. माझ्या बाजूला तीच दुकानातल्या शोकेसमधली माझी सवंगडी धिटुकली कढई बसली होती. पण तिची अवस्था फारच बिकट झाली होती. शोकेसमध्ये असताना स्वतःच्या उजळ वर्णाचा गर्व करणारी ती काळी ठिक्कर पडली होती. एक कानही तुटला होता. तिने मला बघूनही मला ओळखलं नव्हतं. म्हणजे ओळख न पटण्यापर्यंत तिची स्मरणशक्ती क्षीण झाली होती की माझी अवस्था दीन झाली होती देव जाणे. आम्ही आणि आमचे सगळे बांधव बेचैन मनाची व्यथा घेऊन शून्यात आकाशात बघत बसलो. धन्यवाद.